पावसाळ्याच्या दिवसात चांदूर बाजार तालुक्यात येत असलेल्या गोकुळधाम कॉलनीत रस्त्यावर पावसाचे पाणी साचल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या रस्त्याने येता जाता अनेकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. याचा संताप घेऊन नागरिकांनी रस्त्याच्या मधोमध बेशरम झाड लावून शिरसगाव बंड ग्रामपंचायतीचा निषेध केलाय.
चांदूरबाजार तालुक्यातील गोकुलधाम कॉलनी गेल्या कित्येक दिवसांपासून विकासाच्या बाबत मागासलेला दिसत आहे. वारंवार निवेदने संबंधित विभागाला व लोकप्रतिनिधीला दिले असताना सुद्धा कुठलेही पाऊल उचलले गेले नाही. पावसाच्या पाण्याने डबके रस्त्याच्या मधोमध साचले गेले आहे. त्या खड्ड्यांमध्ये विषाणूजन्य कीटकांची निर्मिती सुद्धा होत आहे. सांडपाणी व्यवस्था यांचा योग्य निचरा होत नसल्याने येथील परिसरातील नागरिकांवर याचा दुष्परिणाम होत आहे. तर सदर मार्गावर शाळकरी विद्यार्थी, वृद्ध नागरिक यांना पायी चालणे सुद्धा कठीण झाले आहे. येथील नागरिक हजारो रुपये आपला कर स्वरूपात निधी संबंधित शिरसगाव बंड ग्रामपंचायत विभागाला देत असतात, परंतु त्या तुलनेत विकास अपूर्णच झालेला आहे. रस्त्याच्या मधोमध टोलेजंग खड्ड्यांची निर्मिती झाली असून त्याला तलावाचे स्वरूप सुद्धा प्राप्त झाले आहे. ग्रामपंचायतने लक्ष दिले नाही तर संबंधित विभागासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे व्यक्त होत आहे. या घटनेच्या निषेधात गोकुलधाम कॉलनी वासियांनी रोडच्या मधोमध बेश्रमचे झाड लावून ग्रामपंचायत शिरसगाव बंड यांचा निषेध केला.